नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज 24, म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज 24 या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार. आज दिनांक 9 जुलै 2025 रोजी prahar जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांची सातबारा कोरा यात्रेचा आजचा हा तिसरा दिवस. मानकी आंबा येथे रात्री मुक्काम होऊन सकाळीच उद्धव महाराज यांचे दर्शन घेऊन ही यात्रेचे प्रस्थान झाले. दुपारी तळेगाव येथे पोहोचल्यानंतर दुपारी जेवणाचा आस्वाद घेतला. त्यानंतर ही पदयात्रा दारव्यासाठी रवाना झाली आहे. दारव्हा शहरात या सातबारा कोरा पदयात्रेचे स्वागत करण्यात आले. ठिकठिकाणी बच्चू कडू व पदयात्रेचे परिसरातील शेतकरी बांधवांनी स्वागत केले. सतत संततधार पाऊस चालू असून या पदयात्रेतील सहभागी शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर तसूभरही थकवा दिसत नव्हता. ध्येय होते सातबारा कोरा करण्याचे, 180 किलोमीटर सफर गाठण्याचे. ही यात्रा अमरावती जिल्ह्यातून वाशिम जिल्हा पार करून कालच यवतमाळ जिल्ह्यामध्ये पदार्पण करून बच्चू कडू यांच्या माध्यमातून ही पदयात्रा आगेकूच करीत आहे. आज संध्याकाळी वडसा येथे मुक्काम असून उद्या पुढील मार्गासाठी ही पदयात्रा वडसा येथून प्रस्थान करेल, असे आमचे दारव्हा तालुका प्रतिनिधी रामधन जाधव यांनी कळवले. धन्यवाद.
पगार काय सुविधा आहे तुमच्या? अबे हे बाईकला काय बे? हॅलो हॅलो, आवाज कमी झाला ना? कमी झाला. डायरेक्ट अजित दादा म्हटल्यावर कमी झाला आवाज. तो ऑटोवाला 6,000 राष्ट्रवादीचा हव्यात ते काय बरोबर त्याला? हॅलो, आला. काय तुम्ही एक सांगा, कलेक्टरले काय काय एक बंगला आहे, आहे का नाही बंगला? तिथे चार माणसं आहे कामाला, स्वयंपाक करायला वेगळा, पाणी पाजायला वेगळा, आणि तिकडे काही काम की म्हटलं तर आपली व्यवस्था. कलेक्टर म्हणजे इंग्रजाच्या कलेक्ट काय होतं? कलेक्टर म्हणजे कलेक्ट करणारा, पैसे कलेक्ट करणारा. ते तसंच आहे काय, इंग्रज गेले आणि कलेक्टर कलेक्ट करणारा राहिला. तो इथला यवतमाळचा मीना जिल्हाधिकारी आहे, त्यानं 200 लोकांना अपात्र केलं, शेतकरी आत्महत्या केली. कारण तू 14 तारखेपर्यंत करू नको, पट्टाचा दरवाजा झाल्याशिवाय राहणार नाही. चिरफाड करू.
अगर किसान और हमारे मजदूर के साथ अगर आप बेईमानी करेंगे तो झगड़ा अपने से 350 गुन्हे दाखल आहे. किती आहे? एकही गुन्हा स्वतःसाठी नाही. चार याच्यामध्ये, चार गुन्ह्यामध्ये 8 वर्षाची सजा. वरच्या कोर्टात गेलो म्हणून, नाही तर जेलात राहिलो असतो. तिथे एकदा भेटायला म्हणून.